कल्की मूवीचा आणखी एक नवीन ग्लिम्स आलेला आहे,
kalki अठ्ठावीसशे अठ्ठ्याण्णव A D, ज्या मूवीवर प्रेक्षकांनी खूप अपेक्षा लावलेल्या आहेत, कारण या मूवीमध्ये आपल्याला प्रभास दिसणार आहे आणि बाहुबली नंतर प्रत्येकच मूवीमध्ये प्रभास प्रेक्षकांच्या अपेक्षावर खरा उतरलेला आहे. एक मिनिट, प्रत्येकच मूवीमध्ये? बजेट, स्टारकास्ट, कलेक्शन आणि स्केल ह्या तर नंतरच्या गोष्टी झाल्या, पण या मूवीने आपल्याला एक अशी अपॉर्च्युनिटी दिलेली आहे जिथे आपण वर्ल्ड सिनेमाला इंडियन सिनेमाची स्किल्स दाखवू शकतो आणि ही मूवी बाहुबली नंतर प्रभासची नेक्स्ट गेम चेंजर मूवी म्हणून सिद्ध होऊ शकते. आणि विशेष म्हणजे हा चित्रपट आपल्या पौराणिक ग्रंथांवर आधारित आहे आणि नवीन इंट्रोडक्शन व्हिडिओ पाहिल्यानंतर मी नक्की कन्फर्म करू शकतो, इंडियन मूवी इंडस्ट्री आत्मनिर्भर भारताकडे जात आहे, कारण आता आपले कन्सेप्ट बॉलिवूडपेक्षा काहीतरी वेगळे दाखवले जात आहेत. आणि नवीन टीजरमध्ये अश्वत्थामा यांचा रोल अमिताभ बच्चन हे प्ले करणार आहेत असं दिसत आहे.
जे की आपल्याला महादेवाची पूजा करताना दिसत आहे. आणि फ्लॅशबॅक मधला अमिताभ बच्चन यांचा तरुण अवतारामधला सीन हे तर तुम्हाला राहुल भाऊच सांगतील.
मजा आया. और मैं ये जो मजा है.
आणि या मूवीमध्ये जर सर्व गोष्टी व्यवस्थित राहिल्या तर ही फिल्म आदिपुरुषचे पाप पण नक्कीच धुवून टाकेल. आणि जो यंग अश्वत्थामाचा रोल आहे, तिथे ध्यान देऊन बघितल्यावर दिसते की मागे महाभारताचं युद्ध सुद्धा सुरू आहे आणि त्यांच्या डोक्यावर एक मणी सुद्धा दिसत आहे जो चमकत आहे. आता अश्वत्थामा यांच्या मणीला बऱ्याच जणांनी मार्वलच्या विजन सोबत कम्पेअर केलं असेल, जे काही चुकीचं नाहीये, पण जर आपण आपला इतिहास बघितला तर जन्मापासूनच अश्वत्थामा यांच्या कपाळावर एक दिव्य मणी होता, जो मणी त्यांना प्रोटेक्ट पण करत होता. आणि असं बोललं जाते की हा जेम त्यांना ऑलमोस्ट इनविजिबल आणि इमॉर्टल करत होता.
आता कुरुक्षेत्राच्या युद्धानंतर त्यांनी हा मणी काढून ठेवला होता.
म्हणूनच इथे आपल्याला अश्वत्थामा म्हातारा दिसतोय. आणि या सीनमध्ये मेकर्सचा असलेला अटेन्शन टू डिटेल आपल्याला लक्षात येते.
इथे आपल्याला एक छोटा मुलगा दाखवलेला आहे ज्याचं नाव आहे राया.
आता राया या शब्दाचा संस्कृतमध्ये अर्थ होतो किंग किंवा रुलर. तर कदाचित असंही असू शकते की हा मुलगा दुसरं कोणी नसून प्रभासच आहे. सोबतच या सीनमध्ये जे बीजीएम होतं ते एकदम भारी वाटलं. आणि एंडला अश्वत्थामा त्यांचं इंट्रोडक्शन देऊन द्वापरयुगापासून दशावतारापर्यंत प्रतीक्षित आहे, आता माझ्या शेवटच्या युद्धाची वेळ आली आहे असं म्हणत अश्वत्थामा तिथून निघून जातो.
आणि हा फक्त एक इंट्रोडक्शन होता. आपल्या पौराणिक ग्रंथानुसार अजून सात चिरंजीवी आपल्याला या चित्रपटामध्ये पाहायला मिळणार आहेत. तुम्ही या चित्रपटासाठी किती एक्सायटेड आहात आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.